काय मग तुमची आवळा कँडी पण काळी पडते का? वेगळाच कलर येतो का त्याला? चला मग आवळा कँडी काळी पडू नये आणि वर्षभर पांढरी शुभ्र राहिली पाहिजे म्हणून काही टिप्स सांगते. हे आवळे मी चोवीस तास फ्रीझरमध्ये ठेवले होते. जास्त नाही ठेवायचे, चोवीस तास ठीक आहे. पाणी उकळायला ठेवलं आहे. आता हे आवळे मी याच्यावरती उकळायला ठेवणार आहे. झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं याला वाफवून घेणार आहे. पंधरा मिनटात हे आवळे वाफवले आहेत, अशा पाकळ्या सुटत आहेत म्हणजे हे व्यवस्थित वाफल्या गेले आहेत. आता हे थोडे गरम असताना त्याची ही वरची पातळ साल काढून घ्यायची. थोडं किचकट काम आहे, पण पहिली टिप्स हीच आहे की हे साल जर काढलं ना तर आपली आवळा आवळा कँडी काळी पडणार नाही, वर्षभर तशीच पांढरी शुभ्र राहील. त्यामुळे हे साल काढणं अगदी आवश्यक आहे. हे शक्यतो आवळे गरम असतानाच काढा, थंड झाले तर थोडंसं जड जातं काढायला. माझे आवळे थोडे थंड झाले होते त्यामुळे थोडंसं जड जातं आहे, पण काही नाही, खूप जास्त वेळ लागत नाही, काढाच हे. एक दहा मिनटं लागले मला ही सर्व साल काढायला. पण बघा आत्ताच किती पांढरे स्वच्छ दिसत आहेत. नंतर वर्षभर हे असेच पांढरे राहतील. साल काढल्यामुळे हे असे पांढरे राहतात, त्यामुळे साल काढाच ही तुम्ही, थोडा वेळ लागला तरी चालेल. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे याला काचेच्या बाऊलमध्येच ठेवा. तुम्ही काचेच्या किंवा प्लॅस्टिकच्या बाऊलमध्ये ठेवा, म्हणजे याला ना रिॲक्शन होणार नाही. स्टीलच्या याच्यामध्ये काय होतं, आवळा कँडी काळी पडते, त्यामुळे काच किंवा प्लॅस्टिक असंच वापरा. तर साखर घालून हे मिक्स करून ठेवते. थोडी साखर मी खाली घातली होती, वरतून आवळे घातले आणि परत वरतून त्या साखर टाकली आहे. आवळ्याच्या फोडी केल्यानंतर मी पाच मिनटं फॅनखाली सुकवून घेतल्या होत्या. फोडी सुकवल्यामुळे ना साखरेला जास्त पाणी सुटत नाही. बाकीच्या फोडी पण मी दुसऱ्या बाउलमध्ये काढते आहे. त्याला मी दोन दिवस असंच साखरेच्या पाण्यात ठेवलं होतं, हलवून घेतलं होतं. आता यात मी अर्ध लिंबू पिळून घेते आहे. याची तिसरी टीप हीच आहे की यात लिंबू पिळायचं आहे आणि लिंबू दोन दिवसानंतरच पिळायचं आहे, म्हणजे त्या पाखामध्ये व्यवस्थित मिक्स होतं आणि सगळ्या आवळा कँडीला लागतं आणि आवळा कँडी पांढरी शुभ्र राहते. लिंबू पिळून मी याला परत रात्रभर असं झाकून ठेवलं होतं. बघा साखरेला असं पाणी सुटलंय. फोडी सुकवल्यामुळे साखरेचं पाणी खूप कमी निघतं. बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. या फोडी अशा प्लॅस्टिकच्या ताटामध्ये पसरून घ्यायच्या किंवा बटर पेपरमध्ये पसरवायच्या, स्टीलच्या ताटात पसरवायच्या नाही. बघा आत्ताच या फोडी थोड्या पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत, नाहीतर मग साल असती तर त्या काळपट पडल्या असत्या किंवा त्याला थोडा विचित्र कलर आला असता. साल काढल्यामुळे त्या आत्ताच पांढऱ्या दिसत आहेत, सुकल्यानंतर अजून पांढऱ्या शुभ्र होतील. बघा अशा प्लॅस्टिकच्या पे ताटामध्ये पसरून घ्यायच्या आहेत. याला जर उन्हात जास्त वाळवलं तर मग हे कडक होऊ शकते, त्यामुळे खूप जास्त वाळवण्याची गरज नाही आहे. एक दिवसभर उन्हात ठेवा, बाकी राहिलेलं तुम्ही ख घरात फॅनमध्ये पण ठेवू शकता, नाहीतर मग खूप कडक होईल आपली आवळा कँडी. दोन दिवस झालेत, आवळा कँडी खूप छान सुकली आहे. बघा अजिबात त्याला मॉइश्चर राहिलं नाही आहे, सॉफ्ट पण झाली आहे आणि पांढरी शुभ्र पण झाली.
आता वरतून याला अशी पिठी साखर लावून घ्यायची आणि याला असं टॉस करून घ्यायचं आहे. पिठी साखर लावण्याच्या वेळेला एक लक्षात ठेवा की आपलं आवळा कँडी एकदम कोरडी झालेली पाहिजे, त्याला अजिबात मॉइश्चर नको. आता आपलं आवळा कँडी तयार झाली आहे. खूप कमी झाली आहे बघा सुकून आणि एकदम सॉफ्ट पण झाली आहे, पांढरी शुभ्र पण आहे, ज्युसी पण आहे बघा. खूप मी कडक नाही केलेली, एकदम नरम झाली आहे छान. बाहेर असते तशी, बाहेर मिळते तशीच झाली आहे. वाटते ना अगदी बाहेरून आणतो तशी. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.